नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. आपण ही जी सिरीज चालू केलेली आहे तर या सिरीजमध्ये राज्यसेवा पूर्व परीक्षा आणि कंबाईन पूर्व परीक्षा या दोन्ही परीक्षांना विषयानुसार जे महत्त्वाचे मुद्दे आहेत जे की आपल्या परीक्षेला येऊ शकतात त्यातले प्रश्न, तर असे आपण सब टॉपिक घेतलेले आहेत आणि त्या सब टॉपिक बद्दलचा हा व्हिडिओ आहे. मागचा जो व्हिडिओ होता आपला तर त्याच्यामध्ये तुम्हाला राज्यव्यवस्था आहे, भूगोल आहे, अर्थव्यवस्था आहे कंबाईनसाठी, राज्यव्यवस्था आहे कंबाईनसाठी, हे सगळे व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरती आहेत, तिथून तुम्ही ते पाहू शकता. आता आपली जी परीक्षा आहे तर ही अठ्ठावीस एप्रिलला होणार होती, मात्र आता ती पुढे गेलेली आहे आणि त्यामुळे आपल्याला चांगला वेळ मिळालेला आहे की यातला प्रत्येक मुद्दा आपण जर व्यवस्थित केला तर आपल्याला पूर्व परीक्षेला चांगले मार्क मिळू शकतात आणि आपली क्लिअर प्रिलियम जी आहे तर ती क्लिअर होऊ शकते. आता परीक्षा पुढे गेली आहे, सो परीक्षा कधी होईल तर ती जून मध्ये होण्याचा चान्स आहे परीक्षा आपली. याच्यामध्ये अर्थव्यवस्था जे आहे तर त्या अर्थव्यवस्थेचे आपण हे जे मुद्दे घेतलेले आहेत तर हे आपण मुद्दे कुठून घेतले आहेत तर दोन हजार पंधरा सोळा पासून ते दोन हजार तेवीस पर्यंत सगळ्या ज्या काही राज्यसेवा पूर्व परीक्षा झालेल्या आहेत त्या सगळ्या पूर्व परीक्षा आणि ज्या मुख्य परीक्षा झालेल्या आहेत तर त्याच्यामध्ये मुख्य परीक्षांमध्ये इकॉनॉमिक्सवर जर काही योजना विचारलेल्या असतील, काही मुद्दे आहेत जे प्रिलियम्सला पण येतात आणि मुख्यला पण येतात, तर अशा पद्धतीचे आपण घटक घेतलेले आहेत. आता अर्थव्यवस्था, राज्यसेवा अर्थव्यवस्था हा एक असा घटक आहे की ज्याच्यामध्ये प्रिलियम्सचा जो भाग आहे तर तो आयोगाने फार स्पेसिफिक केलेला आहे की याच चॅप्टर मधले किंवा या या घटकांशी निगडीतच प्रश्न तुम्हाला पाच ते सहा चॅप्टर आहेत, पाच ते सहाच घटक आहेत की जे तुम्हाला प्रिलियम्सला येतात. ते अर्थव्यवस्थेच्या बाबतीत तरी तितकं आहे प्रिलियम्सला राज्यसेवेच्या. सो त्याच्या संदर्भातले काही मुद्दे आहेत तर ते आपण बघणार आहोत. आता हे जे आपण जी बॅच घेतलेली होती सो त्याच्या नियोजनानुसार तुम्हाला तारखा दिसतील इथे, तर इथं त्या तारखांवर लक्ष नका देऊ, इथे फक्त तुम्हाला या मुद्द्यांवरती लक्ष द्यायचं आहे. इथे बघा, सगळ्यात पहिल्यांदा तर जमीन सुधारणांचा भाग आहे आणि जमीन सुधारणांवरती नेहमी प्रश्न येतो राज्यसेवा पूर्व परीक्षेला, सो जमीन सुधारणा करायच्या आहेत. त्यानंतर अन्नपूर्णा योजना आहे. आता योजनांचा जो भाग आहे तर जेवढ्या योजना आतापर्यंत आल्यात आणि करंटमध्ये ज्या काही योजना आहेत त्या सगळ्या योजना आपल्याला व्यवस्थित माहिती असायला पाहिजेत राज्यसेवा पूर्व परीक्षेसाठी. संतुलित वृद्धी दर आहे, तर वृद्धी दर म्हणजे काय तर आर्थिक विकास आणि आर्थिक वाढ ह्या ज्या दोन गोष्टी आहेत आणि त्याच्याशी संदर्भातले जे काही अर्थतज्ञ आहेत की ज्यांनी संतुलित वाढ असेल, संतुलित विकास असेल, आर्थिक विकास असेल याच्या संदर्भात ज्या काही गोष्टी घेतलेल्या आहेत, ज्या काही त्यांनी गोष्टी सांगितलेल्या आहेत, जे काही त्यांनी त्यांचं मत मांडलेलं आहे, त्यांनी व्याख्या केलेल्या आहेत संतुलित वृद्धी दराच्या, आर्थिक विकासाच्या, आर्थिक वाढीच्या, तर तो भाग इथं आपल्याला अभ्यासायचा आहे. त्यानंतर नागरीकरण आहे, तर नागरीकरणाचे स्पेसिफिक टॉपिक काय आहे तर घनता आहे तुमची, लोकसंख्या आहे आणि मग किती लोक त्या लोकसंख्येमधली गैर कृषी व्यवसायामध्ये उद्योगधंद्यामध्ये गुंतलेली आहे. तर हा सगळा भाग आपला नागरीकरणामध्ये येतो. सो तो भाग आहे. अमृत योजना आपल्याला माहिती आहे, एम पी I आहे, एच डी I आहे आणि मग तुमचा जी I I आहे. हे तीनही जे आहेत तुमचे निर्देशांक, विकासाचे निर्देशांक पाच आहेत ते टोटल, ते सगळे आपल्याला आलेच पाहिजेत राज्यसेवेच्या पूर्वपरीक्षेसाठी. त्यानंतर एल पी जी आहे, हा अतिशय महत्वाचा घटक आहे आणि हा जो एल पी जी तुम्ही एकदा व्यवस्थित केला की मग तुमचा कंबाईनचा पण होऊन जातो, राज्यसेवेचा पण होऊन जातो आणि राज्यसेवा मुख्य परीक्षा, तर राज्यसेवा मुख्य परीक्षेला सुद्धा या एल पी जी वरती खूप सारे प्रश्न येतात आणि त्यामुळे तिथं सुद्धा हा एल पी जी इतकाच महत्वाचा आहे. त्यानंतर दारिद्र्य निर्मूलन आहे. मग दारिद्र्य निर्मूलनाच्या सगळ्या मग योजना, मग जवाहर रोजगार योजनेपासून ते तुमची ती पूर्ण सायकल मनरेगापर्यंत येते. स्वर्ण जयंती ग्राम स्वरोजगार योजना असेल, स्वर्ण जयंती शहरी रोजगार योजना असेल, मनरेगा आहे आणि जेवढ्या काही दीनदयाल अंत्योदय ज्या काही योजना नंतर आपण केलेल्या आहेत, पंधरा सोळा नंतर त्यांची नावं आपण बदलली, तर ते सगळं जे काही आहे तर त्या सगळ्या योजना तुमच्या दारिद्र्य निर्मूलन योजनेच्या अंतर्गत येतात. तर ते सगळं आपल्याला करायचं आहे. आर्थिक नियोजनाचे उद्दिष्ट, तर आर्थिक नियोजन म्हणजे काय आहे, तर तुमच्या पंचवार्षिक योजना आहेत, तर इथं तुम्हाला या पंचवार्षिक योजनांचा अभ्यास करायचा आहे. आता राज्यसेवेच्या बाबतीत आता कंबाईनला पंच पंचवार्षिक जेव्हा आपण योजना करतो त्याचा अभ्यासाचा भाग वेगळा आहे की तिथे तुम्हाला फॅक्च्युअल गोष्टी येतील किंवा मग मिलियम मिलियन डेव्हलपमेंट स्कीम असेल किंवा मग मिड डे मील स्कीम असेल किंवा मग तुमची अन्नपूर्णा योजना असेल किंवा मग स्वर्ण जयंती ग्राम स्वरोजगार योजना असेल, नेहरू रोजगार योजना असेल, तर हे मग तुमच्या कुठल्या योजनेमध्ये सुरू झालं, हा जर लोहपोलाद उद्योग आहे तर तो कुठल्या योजनेमध्ये सुरू झाला, असे फॅक्च्युअल घटक. पण ज्यावेळेस आपण राज्यसेवेकडे येतो तर इथं आपल्याला कम्पॅरेटिव्हली अभ्यास करावा लागतो की मग दहावी पंचवार्षिक योजना आहे तर मग तिथं सामाजिक सेवांवरती सगळ्यात जास्त खर्च झालेला आहे का, कृषी क्षेत्रावर कुठल्या पंचवार्षिक योजनेमध्ये सगळ्यात जास्त खर्च झालेला आहे, असे जे बारीक बारीक मुद्दे आहेत कम्पॅरेटिव्ह ज्या सगळ्या पंचवार्षिक योजना आहेत त्यांचा अभ्यास आपल्याला राज्यसेवेत करायचा आहे. लोकसंख्या हा घटक असा आहे की मग तो तुम्ही एकदा व्यवस्थित केलात की मग तो कंबाईन असो, राज्यसेवा असो, भूगोल असो, इकॉनॉमिक्स असो, सगळीकडे येतो. भूगोलामध्ये काय विचारलं जातं ज्यावेळेस लोकसंख्या विचारली विचारात आपण घेतो तेव्हा, तर तुमचे जे अं, काय लोकसंख्या, तर लोकसंख्या आहे सगळ्यात जास्त कुठे आहे, दशवार्षिक वाढ असेल तर ती वाढ कोणत्या जिल्ह्यामध्ये जास्त आहे, राज्यामध्ये जास्त आहे, बाललिंग गुणोत्तर आहे, लिंग गुणोत्तर आहे, एस सी एस टी यांची लोकसंख्या आहे, साक्षरता आहे, तर हे सगळं आपण कुठल्या तर भूगोलाच्या याने आपण असा अभ्यास करतो. पण जेव्हा आपण इकॉनॉमिक्सच्या दृष्टीने लोकसंख्येचा अभ्यास करतो मग तुमच्या लोकसंख्येचे जे टप्पे आहेत, वाढीचे टप्पे आहेत, लोकसंख्या संक्रमणाचे जे काही सिद्धांत आहेत किंवा थॉमस माल्थस आहे त्या माल्थसचे सिद्धांत जर काही असतील तर तो सगळा असा अभ्यास आपण इकॉनॉमिक्समध्ये करतो. जगाच्या लेवलला जाऊन म्हणजे जगाच्या पातळीवर जाऊन देशांची लोकसंख्या आपल्याला विचारली जाते. आपल्याला प्रश्न आलेले आहेत ऑलरेडी. मोनॅको आहे, माल्टा आहे, तर मोनॅको सगळ्यात लहान आहे, सगळ्यात लहान आहे म्हणून तो सगळ्यात जास्त त्याची घनता असायला पाहिजे.
प्रश्न असे आलेले आहेत आपल्याला. त्यानंतर जेंडर बजेट आहे, हा प्रश्न आयोगाने कमीत कमी चार पाच वेळा विचारलाय सगळ्या जर प्रश्नपत्रिका बघाल तर. रंगराजन समिती आहे तर कशाच्या संदर्भातली आहे. वित्तीय समावेशन आहे तर मग वित्तीय समावेशनामध्ये काय काय येतं, तर तुमची जी पहल योजना आहे किंवा डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर जो आहे तुमचा, आणि तुमची जी जनधन योजना आहे, परत पेमेंट बँकांसारख्या जर काही गोष्टी असतील तर हे सगळं कशामध्ये येतं, हे सगळं वित्तीय समावेशनामध्ये येतं की जास्तीत जास्त लोकांना आपल्याला वित्तीय क्षेत्रामध्ये त्यांना सामावून घ्यायचं आहे आणि तशा पद्धतीने त्यांचा आपल्याला विकास करायचा आहे. सबसिडी असेल तर सबसिडी डायरेक्ट त्यांच्या अकाउंटमध्ये जायला पाहिजे म्हणून आपण डीपीटी डीबीटी सारखी योजना आणली, त्याच्यामार्फत आपण जी उज्ज्वला योजना आहे तर त्या उज्ज्वला योजनेची सबसिडी आपण त्या डीबीटी योजनेच्या अंतर्गत त्यांच्या अकाउंटमध्ये जमा करतो. तर हा सगळा भाग जो आपण अभ्यासतो की नाही तो हा वित्तीय समावेशनाअंतर्गत आहे. वित्तीय समावेशन असा हा एक छोटासा टॉपिक नाहीये की एवढं एवढं वाचलं की झालं नाही. वित्तीय समावेशन खूप मोठी संकल्पना आहे ती. त्यानंतर मग चलनवाढ आहे आणि मागणी आणि पुरवठा बाजू आहे. तर आपला एक युट्यूबला व्हिडिओ आहे ज्यात आपण मागणी बाजू आणि पुरवठा बाजू ज्या आहेत चलनवाढीच्या, त्या कशा चलनवाढीवरती परिणाम करतात, मागणी बाजू म्हणजे काय आणि पुरवठा बाजू म्हणजे काय लगेचच तुम्हाला कळून जाईल. आणखीन एक चलनवाढ जी आहे, या चलनवाढीचा तुमचा जो ऋणको आहे आणि तुमचा जो धनको आहे तर या दोघांवरती या चलनवाढीचा काय परिणाम होतो, तर अशा प्रकारचे मुद्दे, अशा प्रकारचे प्रश्न आपल्याला चलनवाढीचे येत असतात. त्यानंतर भौतिक गुणवत्ता निर्देशांक आहे, पुवर्टी गॅप आहे, एसडीजी आहेत, अतिशय महत्वाचं, एमडीजी आणि एसडीजी आलंच पाहिजे आपल्याला. पुन्हा बघा जेंडर बजेट, बाललिंग गुणोत्तर जे की लोकसंख्येत आपण केलं, जागतिक बँक आहे, जी I I आहे आणि हा शाश्वत विकास, तो शाश्वत विकास अतिशय अतिशय महत्वाचा आहे. मग तुम्ही एकोणीसशे बहात्तरची जी परिषद आहे, त्याच्यानंतर एकोणीसशे ब्याण्णवची जी अर्थ समिट आहे आणि मग रिओ तिथून सुरू केली आपण एकोणीसशे पंच्याण्णव पासून, तर मग त्या रिओ पाच, दहा, पंधरा, वीस, मग एसडीजी कुठे स्वीकारले, एमडीजी कुठे स्वीकारले, कुठल्या योजनेत आपण काय काय स्वीकारलं, हरित काय म्हणतो त्याला आपण बजेटची जी संकल्पना आहे तर ती बजेट नाही तर हरित संकल्पना जी आहे आपण तर ती कुठे स्वीकारली, मला शब्द नाही आठवत आहे, सो ती आपण कुठल्या याच्यामध्ये स्वीकारली, रिओच्या कोणत्या परिषदेमध्ये स्वीकारली आणि रिओची प्रत्येक परिषद आहे जी आपल्याला प्रश्न विचारलेले आहेत तर ती कुठे कुठे झाली, न्यूयॉर्कमध्ये कुठली झाली, पॅरिसमध्ये कुठली झाली, नंतर तुमच्या जोहान्सबर्गला कुठली झालेली आहे आणि वसुंधरा परिषद जी स्टार्टिंगची आपली झाली रिओ दी जानेरो या ठिकाणी, तर तिथं किती झाल्या, हे सगळं तुम्हाला या शाश्वत विकास या चॅप्टरमध्ये करायचं आहे, एकदम डिटेलमध्ये व्यवस्थित करायचं. आणखीन एक हे सांगण्याचं महत्वाचा उद्देश काय की आपण पाच चॅप्टर वाचले तरी हे सगळं कव्हर होतं, पण मी एका माझ्या व्हिडिओत मागे पण सांगितले की चॅप्टर वाचणे आणि टॉपिक ओरिएंटेड घटक वाचणे या दोघांमध्ये खूप फरक असतो. एक चॅप्टर वाचला की तो रटाळपणे आपण वाचत जातो आणि महत्वाच्या गोष्टी सुटत जातात त्याच्यातून आपल्याला, कारण आपल्याला माहिती नाही ना की आपल्याला तिथं फोकस करायचंय. पण ज्यावेळेस आपण अशा पद्धतीने मुद्दे वाचतो त्यावेळेस आपल्याला माहिती असतं की मला वाचायचा कुठला मुद्दा आहे, तर मी सगळं वाचलं, मला जी I I वाचायचं आहे स्पेशली त्या चॅप्टरमधून, तर त्याचा आउटपुट माझा जास्त असतो. या खूप बारीक बारीक गोष्टी असतात पण ह्या आपल्या अभ्यासात खूप जास्त आपल्याला मदत करतात. हे सगळं आपण आपली जी कंबाईनची बॅच आहे तर त्या कंबाईनच्या बॅचमध्ये आणि राज्यसेवेची आपली बॅच आहे या दोन्ही बॅचमध्ये अशाच पद्धतीने प्रत्येक जवळजवळ पंधरा ते वीस प्रश्नपत्रिकानुसार असे सगळे मुद्दे काढून आपण सगळे त्या त्याच्यामध्ये कंप्लीट केलेले आहेत. त्याच्याबद्दलची माहिती जी आहे तर तुम्हाला ती डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल. telegram चॅनल आहे तो जॉईन करा, तिथं आपण करंटचे अतिशय महत्त्वाचे पाच पाच प्रश्न आपण तिथे टाकत आहोत दररोज. पी आय बी आहे आणि मग हिंदू सारखे वगैरे न्यूजपेपर असतील तर अशा न्यूजपेपरमधून जी माहिती येते दररोजची तर ती जानेवारी फेब्रुवारीपासून आपण तुम्हाला तिथे मिळेल. सो तिथून तो बराचसा भाग तुमचा तिथून कव्हर होईल. आणि बॅचबद्दल जी माहिती आहे तर ती डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, लिंक ॲपची लिंक आहे. फक्त चारशे रुपये कंबाईनची फीज आहे आणि एक हजार आपली राज्यसेवेची पूर्ण फीज आहे. त्यात तुम्हाला सगळ्या प्रश्नपत्रिकांचं अनालिसिस पूर्ण मिळतं आणि हे सगळं जे काही तुम्ही समोर बघताय ते सगळं आपण त्याच्यामध्ये कव्हर केलेलं आहे. नीती आयोग आहे, एमडीजी आहे, तर एमडीजी महत्वाचे आहेत. एमडीजी आणि एसडीजी दोन्हीच्या दोन्ही, तिकडचे सतरा आणि इकडचे आठ, सगळे पाठ पाहिजेत नंबर सहित. एनसीएसटी असेल, national action plan on climate change change असेल तुमचा चलनवाढ जो मगाचा वरचा होता तो, ह्युमन कॅपिटल इंडेक्स आहे, स्मार्ट सिटी कार्यक्रम आहे, भारत मिशन आहे, अकरावी पंचवार्षिक योजना आहे, एसडीजी आहेत तुमचे, अटल मिशन आहे. असे बारीक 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 मुद्दे तुम्हाला सगळे करायचे आहेत. बघताना फक्त एक स्क्रीनशॉट घ्यायला लक्षात ठेवा की विसरू नका ते. एक स्क्रीनशॉट घ्या, एक चेकलिस्ट बनवा, सगळे मुद्दे कागदावर लिहा आणि आपलं हे सगळं झालेलं आहे का, मी परीक्षेला पूर्णपणे तयार आहे का, पूर्ण माझा अभ्यास झालेला आहे का, नाहीतर हे दोन महिने गेले तर मग डायरेक्ट पुढचं वर्ष आहे. हे मी प्रत्येक व्हिडिओमध्ये आठवणीने सांगणार आहे की प्रत्येक वेळेस तुम्हाला एक दहा मिनिटाच्या व्हिडिओत ती सारखी आठवण राहावी की दोन महिने गेले तर दोन वर्ष जाणार आहेत. श्रमयोगी मानधन योजना असेल, निव्वळ राष्ट्रीय उत्पादन असेल, मग तुमचा ग्रॉस काय असतो, घसारा काय असतो, मध्यमवर्ती काय असतो, टॅक्स कुठे लागतो, सबसिडी कुठे वजा करायची, टॅक्स कुठे ऍड करायचा, त्या सगळ्या संकल्पना तुम्हाला या राष्ट्रीय उत्पन्न जीडीपी जो आपला चॅप्टर आहे तिथं करायचे आहेत. पर्यावरण शाश्वतता आहे, राष्ट्रीय सोलार मिशन आहे, लोकसंख्या आहेत, एमडीजी आहे, लोकसंख्या धोरण सगळी शहात्तर पासून दोन हजारचं नियोजन आयोग आहे, दारिद्र्याची संपूर्ण आकडेवारी अगदी अलग पासून, लकडावाला पासून, तेंडुलकर पासून, रंगराजन पासून, पीडी ओझा, दांडेकर सगळ्यांची आकडेवारी माहिती पाहिजे आपल्याला. संसद आदर्श ग्राम योजना आहे तर ती कोणाच्या जन्माला म्हणजे कोणाच्या जन्मदिवशी आपण सुरू केलेली होती, दोन हजार चौदाला केली का सोळाला केली, ते सगळे प्रश्न येऊन गेलेले आहेत. एसडीजी आहे, गॅट आहे, गॅट आणि डब्ल्यू टी ओ दोन्ही डिटेलमध्ये करायचं आहे, कंबाईनसाठी पण आणि राज्यसेवेसाठी पण. राष्ट्रीय बालमजूर प्रकल्प याच्यावर प्रश्न येऊन गेलेला आहे. एच डी आय आहे, जनधन योजना आहे, राष्ट्रीय सौर युती आहे, इंटरनॅशनल सोलार अलायन्स, त्याचं मुख्यालय कुठे आहे, आपल्या देशामध्ये आहे का, आपल्या देशामध्ये आणखीन कुठल्या अशा इंटरनॅशनल ऑर्गनायझेशन्स आहेत की ज्यांचं मुख्यालय आपल्या देशामध्ये आहे. राष्ट्रीय अन्न सुरक्षा अभियान अतिशय महत्वाचं, अन्न सुरक्षा कायदा तेराचा आणि हे अन्न सुरक्षा अभियान दोन हजार सात आठचं, काय दोघांमध्ये फरक आहे, मग पीडीएस कुठून स्टार्ट झाली, मग ती टीपीडीएस कशी झाली, अंत्योदय योजना आपण त्यात कशी आणली, आणि मग संपूर्ण तेरा चौदाचा कायदा, हे सगळं तुम्हाला इथं करायचं आहे. जीडीपी, जीएनपी, एनडीपी, एनएनपी जे वरती सांगितलं तुम्हाला ते, हे कसे कसे बदलतात, त्याच्यात काय फरक आहे नक्की, आपण देशांतर्गत उत्पन्नाचा भाग कुठे घेतो, आपण कुठे परदेशी उत्पन्न वजा करतो, आपण कुठे आपल्या देशातल्या लोकांनी बाहेर कमावलेलं उत्पन्न ऍड करतो, कुठे आपण घसारा वजा करतो, कुठे आपण टॅक्स ऍड करतो, कुठे आपण सबसिडी वजा करतो, प्लस करतो, हे सगळं तुम्हाला व्यवस्थित इथे माहिती पाहिजे. उज्ज्वला योजना आहे ती माहिती पाहिजे. त्यानंतर डब्ल्यू पी आय आहे, सी पी आय आहे तुमचा आणि I I P आहे. तर हे काय आहे, त्याच्यात किती वस्तू मोजल्या जातात तर ते, आणि त्याच्यानुसार आपण काय काढतो तर महागाई दर काढत असतो. आणि मग सीपीआय आहे तुमचा, मग सीपीआय कंबाईन जो आहे तो दोन हजार बाराला आपण सुरू केला, त्याचं बेस इयर काय आहे, ते कुठल्या समितीच्या शिफारशीनुसार आपण केलेलं आहे, पाचशे चौसष्ट वस्तू आहेत का पाचशे दहा वस्तू आहेत का सहाशे वस्तू आहेत, जे सगळं आहे ते ते सगळं व्यवस्थित एक एक मुद्दा आला की व्यवस्थित करायचंय तुम्हाला. अशा पद्धतीने ह्या सगळं हे जे लिहिलेलं आहे स्क्रीनशॉट काढून घ्या आणि हे सगळे मुद्दे करा. हमखास तुम्हाला हे सगळं तुमच्या पेपरमध्ये दिसणार आहे. कदाचित जास्त डीप लेवलला असेल, कदाचित वरच्यावर प्रश्न विचारलेला असेल, पण हे सगळं तुम्ही जर केलं तर तुम्हाला शंभर टक्के त्याचा फायदा होणार आहे पेपरसाठी. सो त्यामुळे एक काम करा, याचा स्क्रीनशॉट काढून घ्या. थोडं मी असं झूम आउट करते, याचा स्क्रीनशॉट काढून घ्या आणि व्यवस्थित या सगळ्या मुद्द्यांचा तुम्हाला अभ्यास करायचा आहे. ठीक आहे. आणि डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे ॲपची, telegram ची, ती नक्की चेकआउट करा. ठीक आहे, थांबूया आपण इथे.